पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी यांच्या 103व्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. हुतात्मा शिक्षण व उद्योग समूह, वाळवा. क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी यांची जयंती विविध उपक्रमांनी साजरी. पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी यांच्या 103व्या जयंतीनिमित्त वाळवा तालुका येथे विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी अकॅडमी, हुतात्मा किसन आहेर विद्यालय, जिजामाता विद्यालय वाळवा, हुतात्मा बाबुराव कोकाटे विद्यालय पडवळवाडी आणि क्रांतीमाता लक्ष्मीबाई नायकवडी विद्यालय शिरगाव या शाळांमधून क्रांतीवीर टॅलेंट सर्च परीक्षा आणि रंगभरण स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रेरणादायी व्याख्यानमालेचं आयोजन. पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी अकॅडमी येथे क्रांतीवीर नागनाथ अण्णा यांचे जीवन आणि विचारांवर आधारित व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अनेक वक्त्यांनी अण्णांच्या कार्याला उजाळा दिला. विकास शिंदे यांनी आटपाडीची पाणी परिषद यावर, प्राध्यापक राजा मळगी यांनी नागनाथ अण्णा एक अलौकिक व्यक्तिमत्व यावर, माजी मुख्याध्यापक रफिक मुलानी यांनी क्रांतीवीर नागनाथ अण्णांची वाळव्यातून पोलिसांच्या वेढ्यातून सुटका या प्रसंगावर, प्राध्यापक श्रीधर कांबळी यांनी क्रांतीवीर नागनाथ अण्णांनी सातारा जेल कसे फोडले यावर, सागर चिखले यांनी इंग्रज अधिकारी गिल्बर्ट यांच्या हातावर क्रांतीवीर नागनाथ अण्णांनी तुरी दिल्याचा प्रसंग यावर आणि प्राध्यापक सतीश चौगले यांनी क्रांतीवीर नागनाथ अण्णा छत्रपती शाहू महाराजांच्या विचारांचा वारसा या विषयावर विचार मांडले. या कार्यक्रमांना किसान शिक्षण संस्थेचे माजी मुख्याध्यापक एस. एस. खंदाळे, क्रांतीवीर अकॅडमीच्या संचालिका सौ शबनम तांबोळी, मुख्याध्यापक व्ही. बी. पाटील, मुख्याध्यापिका सौ वंदना ठोंबरे, क्रांतीमाता विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ छायाताई माळी, बाबुराव कोकाटे विद्यालयाचे मुख्याध्यापक रुपेश गर्जे यांच्यासह सर्व शाळांचे शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.